Good morning, welcome back to today's vlog. सकाळी सकाळी फ्रेश होऊन मी किचनकडे वळलेली आहे आणि आज मी पहिल्यांदा ॲव्होकॅडो टोस्ट हे ट्राय करणार आहे. यारासाठी मी कायम आणत होते, पण मला त्याची टेस्ट सुरुवातीला आवडली नाही, पण आत्ता कदाचित ते आवडेल असं वाटतंय, कारण मी त्याच्या बऱ्याच रेसिपीज बघितल्या आणि पूर्ण ॲव्होकॅडो याराला देणं थोडं हेवी होईल म्हणून तो वाया जात होता ॲक्च्युली खरं तर, म्हणून असं वाटलं की आपणही ते खाल्लं पाहिजे आणि ते खूप हेल्दी आहे, फ्रूट आहे असं मी बऱ्याचदा ऐकलं आहे. सो आता हळूहळू त्याची टेस्ट आपल्याला डेव्हलप केली पाहिजे, म्हणून त्याच्यावर जरा प्रोसेस करून म्हणजे ब्रेडवर किंवा त्याचं काहीतरी वेगवेगळे प्रकार बनवून आपण खाल्ले पाहिजे असं वाटलं, म्हणून आज मी तुम्हाला ॲव्होकॅडो टोस्ट जे याराला पण ट्राय करायला देणार आहे आणि आम्ही पण ट्राय करणार आहोत. सो ते बनवून बघूया. त्यासाठी आम्ही एक 4-5 ॲव्होकॅडो आणलेले आहेत आणि हे असं मॅश करून घेतलेलं आहे. सो हे ब्राऊन ब्रेड, थोडंसं बटर आणि चीज, हे थोडं थोडंच घेतलं आहे मी सध्या, कारण म्हटलं उगाचच ट्रायलला खूप जास्त वेस्ट नको जायला, कारण आधीच आपल्याला त्याची सवय नाही आहे आणि सुरुवातीलाच खूप भरमसाठ करणं मला योग्य वाटत नाही. सो थोडंसं तूप टाकते, आधी टोस्ट करून घेते मी. बघूया कसं होतं.
ते रोस्टर छान आहे तुमचं मॅडम.
<laughs> आणि कैलाश टोस्ट खात नाही ना, त्यामुळे कायम मलाच त्या ब्रेडचं काय करायचं असं प्रश्न पडतो. त्यामुळे छोटा पॅकेट आणूनही माझ्याकडनं ते पूर्ण संपत नाही आणि मला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे मी खूप जास्त हे खाऊ पण शकत नाही. सो सध्या ट्रायल बेसिसवर हे आहे. आता यारा मोठी झाल्यावर सगळ्या सामग्री येतील असं वाटतंय, टोस्टर, सँडविच, अजून काय ते वॉफल मेकिंग आणि ते सगळं मेकर आणि ते सगळं, तर बघूया. सो हे बऱ्यापैकी छान टोस्ट झालेलं आहे, तुपावरच मी भाजलं आहे. ॲक्च्युली आमचा एक मित्र आहे प्रदीप नावाचा, तर तो जर्मनीला असतो. तो आल्यामुळे खरं तर ह्या सगळ्या काय रेसिपीला शुभारंभ झालेला आहे. त्याने महत्त्व पटवून सांगितलं आहे की ॲव्होकॅडो कसा छान असतं आणि कसं हेल्दी असतं. सो मलाही असं जाणवलं की आपल्याकडे एरवी येतं ॲव्होकॅडो, तर आपण हे ट्राय केलं पाहिजे. आणि तो खूप हेल्थ कॉन्शियस आहे, खरं तर त्याच्याकडनंच टिप्स घेते मी. गेल्या 2 दिवसापासून तो आलेला आहे, म्हणूनच कालचा ब्लॉग आलेला नाही आहे प्रदीप तुझ्यामुळे. <laughs> सो ये तुम्हाला सांगे कसं बनवायचं. सो तो बऱ्याच अशा गोष्टी आहे ज्या खूप चांगल्या
फक्त त्याला काही नाही जास्त.
ह्याला काही बटर बिटर काही नको. खरं तर असं म्हणून मी त्याला कामाला लावलेलं आहे. <laughs> प्रदीप इंजिनियर आहे.
हम्म.
कुठल्या पोस्टवर आहे? सॉरी, मला त्यातल्या ब्रँच आणि हे सगळं माहिती नाही, तर तूच सांग थोडंसं.
मी आहे पेट्रोलियम इंजिनियर.
हां, आणि तो बरेच देश विदेश फिरत असतो, सो तिथलं फूड कल्चर त्याला बऱ्यापैकी ज्ञात झालेलं आहे आणि त्यातल्याच काही छोट्या छोट्या टिप्स तो आम्हाला देत असतो. तर त्यानेच काल जेव्हा आम्ही काल बिर्याणी बनवली होती तेव्हाच घेऊन आला 4-5 ॲव्होकॅडो आणि आम्हाला ते आता तो रेसिपी सांगतोय. सो तुम्ही तुमच्या बाळाला, हां, मला हे सांगायचं होतं की तुम्ही तुमच्या बाळाला म्हणजे 2-2.5 वर्षाच्या वर असेल तर असं ब्राऊन ब्रेडवर तूप बटर लावून ॲव्होकॅडो स्प्रेड करून देऊ शकता, देऊ शकतो ना?
हे
हां.
आणि आपण तर खाऊच शकतो, जे खूप हेल्दी आहे.
हम्म.
बस एवढंच.
हां, आणि त्याच्यावरती आता तुम्हाला काय लावायचं बटर?
ते जरा खूपच टेम्पटिंग दिसतंय.
हां, टेम्पटिंग. आणि मी बऱ्याच रेसिपीज बघितल्यात ज्यात तुम्ही आपल्या इंडियन प्रोसेसने पण बनवू शकता. कांदा, टोमॅटो आणि मग चीज स्प्रेड, मॉझरेला चीज वगैरेच्या बऱ्याच रेसिपीज मी बघितल्या.
हां, कांदा टोमॅटो.
हे काय बटर? सो कैलाश असं म्हणतोय पण एकच खाऊ शकेन तो, कारण ब्रेड आयटम आहे ना, तसं ब्रेड आयटम त्याला जाणार नाही.
नाही खाईल
थांब, आपण चीज हे करू, किसून टाकू.
मला ते <clears throat> मुगाचं मेदगं दिसायला लागले.
<laughs> बघितलं बघितलं, हेच दिसणार.
<laughs>
जग फिरलेल्या माणसाला दिसेल हे ॲव्होकॅडो, पण आम्हाला मुगाचं मेदगच दिसणार. <laughs>
ठीक आहे ना, मुगाचं मेदगं तर मेदगं, काहीतरी हेल्दी जात नाही.
हा, नाही, मुगाचं मेदगं पण खूप हेल्दी असतं बाय the way. मेदगं कसं बनवतात हे मी तुम्हाला कधीतरी सांगेन, प्रत्येकच वेळी रेसिपीचा ब्लॉग नको. पण आज आपला मित्र पण आलेला आहे, तर म्हटलं त्यालाही आपल्या व्हिडिओत घेतलं पाहिजे, हा क्षण कैद केला पाहिजे, हो की नाही? <laughs> त्यामुळे
चला, त्यावर तुला चीज टाकायचं तर टाक.
नाही, आता तूच पहिला मानकरी आहेस.
हे बाबा.
हां,
चला.
तर तू स्वतः बनवलेलं काय म्हणता येत त्याला ॲव्होकॅडो ब्रेड कसं झालं हे तूच सांग.
हम्म.
हा, तुला तर आवडतंच.
जमलंय.
हा, जमलंय, ठीक आहे.
एक नंबर.
चला, आम्ही टेस्ट करतो आणि सांगतो, तेव्हापर्यंत बाय.
अरे बाप, खरंच एक नंबर झाले ते.
हा ना,
हम्म.
नाही नाही म्हणता, व्हिडिओच्या नादात एक नंबर झाले.
जमलं ना?
हो ना. अरे मी होतो नाही तो का.
चला, बस झालं. कसं बनवता बनवता काही गोष्टी ॲडिशनल आपल्याला सुचत जातात. तसं आपल्याला प्रदीपने सांगितले की हे ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर त्यात ॲड केलेलं आहे आणि पिंक सॉल्ट, त्याला रॉक सॉल्ट पण म्हणतात ना.
हो.
सो हे म्हणजे आपलं सेंधव मीठ, खरं सांगायचं तर हे सेंधव मीठ. आणि माझ्यासाठी म्हणजे आपल्या आवडीनुसार, खरं ते मी खायला नाही पाहिजे, पण हे चीज खाली दाखव बघ, चीज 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 लवर जे आहेत त्यांनी हे चीज असं स्प्रेड करायचं. या ते बाहेर बऱ्याच वेळचं काढून ठेवल्यामुळे ना मेल्ट झालं ते.
सॉरी, जरा मी काही प्रोफेशनल कुक काही शेफ नाही आहे.
थोडं थोडं असं इकडं इकडे पण कर.
हां, तर जरा हे आपलं घरगुती आहे असं मानून घ्या. ते तसं प्रोफेशनली किसून नाही पडत आहे माझ्याकडे. सो एनिवे, माझे जे बघणारे प्रेक्षक आहेत ते समजू शकतील मला. आणि यातलंच एक बाईट मी आता याराला देणार आहे.
ओके.
असं म्हणूया आपण की हे टेम्पटिंग दिसतंय, हो की नाही?
हा बेटा.
दिसतंय का?
हम्म.
येस.
वा.
हेल्दी होतं ते, पण मी त्याला थोडं चीज टाकून अनहेल्दी केले टेस्टसाठी. हा ना?
चल.
चल, हा मी ट्राय करते. चांगलं आहे, not bad. मी म्हणलं तसं अजून टेस्ट आवडायला वेळ लागणार आहे थोडा मला, पण चांगलं लागतंय. याराला देते एक बाईट. चीज.
<laughs>
तिला नाही खायचंय कारण आत्ताच तिने ओट्स खाल्लेत. सो जाऊ द्या, तुम्ही तुमच्या बाळासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मलाही सांगा कशी झाली ते. So thank you so much Pradeep. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
No problem.
Bye.
Bye bye.